थोड्याशा निष्काळजीपणामुळे जर कोणाचं नुकसान झालं तर निश्चितच कुठेतरी आपल्या मनाला एक थोडीशी शंका राहते की तरपाडा चांगली लढत या ठिकाणी टाय होतो सामना आणि पाच पाच रेड मध्ये गोरावाडी पेन बनाम पळसदरी दोन्ही संघांनी आवश्यक असतं आणि त्याच प्रयत्नातून आपण कधी पण यश प्राप्त करतो आणि त्याच यशाचं योगदान या ठिकाणी मात्र ग्राउंड नंबर दोन वर पहिली चढाई बोंबोली संघाचा डबल थ्री जर्सी परिधान केलेला खेळाडू या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि प्रयत्न मात्र मोठा आहे परंतु असफलता मिळते. या ठिकाणी मात्र जर खेळाडू हा थोडासा या मधल्या काट्यानंतर थोडासा पास झाला असता तर निश्चितच चार पाच खेळाडूची लढलूट केली असती, परंतु या ठिकाणी पहिल्या पॉईंट मात्र खात्यावर जमा करतो घोडगाव संघाचा हा डिफेन्स. पुन्हा मात्र या ठिकाणी पुन्हा मिळतोय ग्राउंड नंबर एक वर जी झुंजत आहे पाच पाच रेड मध्ये केळगाव सॉरी कवलवाडी बनाम
ग्राउंड क्रमांक एक वरती मेडिकलची व्यवस्था करायची. ग्राउंड क्रमांक एक वरती.
खेळाडू पंधरा नंबर जर्सी परिधान केलेला सुतारपाडा संघाचा. आता मात्र उंच शरीरयष्टी असले खेळाडू बोंबोली संघाचा या ठिकाणी मात्र पारस असं नाव असावं मला तरी वाटतं या खेळाडूचं. एक चांगली अशी चढाई करताना अकरा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू बोंबोली संघाकडून अलिबाग सुधागड अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार का? आता मात्र ज्याचं नाव जरी घेतलं तर नाव घेतोय घोडगाव संघाकडून की जो की अष्टपैलू खेळाडू घोडगाव संघाकडून पाहिला जातोय देवराज असा हा खेळाडूचं नाव आहे जो की चढाईसाठी बोंबोली मैदानामध्ये आहे. एक सुंदर चढाईचं प्रदर्शन करतो आणि डिफेन्स काय सांगू काय बोलू समजेना. मी सुरुवातीलाच बोलतो की ज्याच्या मांडीवर पडते थाप तोच खरा कबड्डीचा बाप आणि त्याचाच या ठिकाणी प्रदर्शन या ठिकाणी मात्र पारस बोंबोली संघाकडे दाखवून देतो. पुन्हा या ठिकाणी चुका नाही चुका नाही करत आणि या ठिकाणी चांगला डिफेन्स या ठिकाणी घोडगाव संघाचा. अब तेरी बारी होगी अब मेरी बारी है असं या ठिकाणी प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय घोडगाव भोंबोली संघाकडून. पुन्हा जातोय या ठिकाणी ग्राउंड नंबर दोन वर एक काटे की टक्कर का मुकाबला या ठिकाणी की कवेलवाडी बनाम सुतारपाडा. अकरा जर्सी परिधान केलेला खेळाडू चढाईसाठी या ठिकाणी बोनस मिळतोय का? बोनस मात्र चांगल्या पद्धतीने टिपलाय परंतु पंच अजून निर्णय देण्यास थोडेसे वेट करत आहेत. चांगली चढाई करताना या ठिकाणी ग्राउंड नंबर दोन वर अकरा जर्सी परिधान केलेला खेळाडू कोणत्या तडजोडीमध्ये या ठिकाणी पाच पाच रेडमध्ये सामना चालू जात खेळला जातोय. पुन्हा वरचा ग्राउंड नंबर दोन एक वर अकरा जर्सी परिधान केलेला खेळाडू उंच शरीरात असलेला पारस भोंबोली संघाकडून कोणत्या पद्धतीचं प्रदर्शन रिकाम्या हातात येतो आहे. आता मात्र ग्राउंड नंबर दोन वर तीन नंबर जर्सी परिधान केला गेला सुतारपाडा संघाचा खेळाडू पाच पाच रेड मध्ये कोणती रेड घेऊन येतोय, कोणत्या संघ पद्धतीने पॉईंट टिपण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी मात्र चांगला प्रयत्न आहे. या ठिकाणी मात्र अपील करतोय, अपील.
जोश आहे परंतु होश असणार का? आणि या ठिकाणी मात्र पंच चांगला निर्णय देताना बोनस पॉइंट. सामना मात्र या ठिकाणी तडजोडीचा असणार. निकाल मात्र आपण नंतर पाहणार आहोत. पुन्हा वळतो या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वर चाललेला सामना प्रेक्षकांच्या माहितीसाठी श्रीकृष्ण भोमोली बनाम घोडगाव. एक तल्लेबल अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. आता मात्र do die red साठी जर्सी चार नंबरची परिधान केलेला घोडगाव संघाकडून हा खेळाडू या ठिकाणी चढाईसाठी उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय आकाश. आकाश आणि सुंदर चढाई, काय प्रयत्न आहे मित्रा, आपल्या गावासाठी आपल्या अस्तित्वासाठी चांगलं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतं. Do die red Paras एक डिफेन्स पाहायला मिळाला होता जो की एक चढा पाहायला मिळाला होता पारसच्या याच्यामध्ये. आणि या ठिकाणी रनिंग हँड टच, काय सुंदर प्रदर्शन पाहायला मिळतं पारस कडून बोंबोली संघाला. एक चांगलं असं पॉईंट टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु प्रेक्षकांचं लक्ष मात्र वेधलं होतं ग्राउंड नंबर दोन वर, जो की एका टिकीट टक्करचा मुकाबला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि मात्र मात्र पुन्हा या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वर एक मांडीवर थाप मिळते आणि त्या थापेतून निश्चित एक पॉईंट कमावून सॉरी कमावून बसतोय हा खेळाडू देवराज. पुन्हा या ठिकाणी बॅक परत एक चढाई करण्यासाठी पारस भोंबोली संघाकडून एक उंच शरीरयष्टी असलेला हा खेळाडू रेडिंगसाठी आहे सध्या.
ग्राउंड क्रमांक दोन वरती, ग्राउंड क्रमांक दोन वरती गडबड गोंधळ करायचं नाहीये. ग्राउंड क्रमांक दोन वरती गडबड गोंधळ करायचं नाहीये.
या ठिकाणी मात्र सुपर डिफेन्स या ठिकाणी पकड होते, सोडून द्या.
ग्राउंड क्रमांक दोन वरती गडबड गोंधळ करायचं नाहीये आणि पंचांशी हुज्जत घालायची नाही. सुतारपाडा संघ अजिबात पंचांशी हुज्जत घालायची नाहीये.
पुन्हा या ठिकाणी आपल्या समाजाच्या आराध्य दैवत धरती बा धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांना पुन्हा मानाची वंदना करून पुन्हा वळतो या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वर, जो की प्रेक्षकांच्या माहितीसाठी चाललेला सामना या ठिकाणी श्रीकृष्ण भोमोली बनाम जय हनुमान घोडगाव अशी झुंजत या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पडते. सामना मात्र कोणाकडे झुकतो या ठिकाणी या ठिकाणी वेळ मात्र ठरवणार, कोण जिंकणार कोण हरणार याचा मुकाबला आहे. आणि या ठिकाणी टॅकल होते रायटर बॅट. चला कोणताही वाद घालू नका, पंचांचा निर्णय अंतिम असेल.
पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांनी हुज्जत घालायची नाहीये,
पंच मात्र या ठिकाणी कोणाला अन्याय नाही होणार याची दक्षता घेणारच मित्रांनो.
हुज्जत करायची नाहीये.
आणि या ठिकाणी मात्र पहिला सामना या ठिकाणी ग्राउंड नंबर एक चा ग्राउंड नंबर दोन वर या ठिकाणी मात्र मध्यंतरचा निकाल कळवायचा गुणलेखक ग्राउंड नंबर एक चा ग्राउंड नंबर एक चा निकाल कळवायचा या ठिकाणी माहितीसाठी.
आगावे आ गया रामू.
तर पुन्हा बोलतो या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वर देवराज चार नंबर जर्सी परिधान केलेला घोडगाव संघाचा अष्टपैलू खेळाडू या ठिकाणी चढाईसाठी सज्ज, परंतु कोणताही रिस्क न घेता पुन्हा परत आपल्या स्वतःच्या मैदानामध्ये. आता मात्र भोमोली संघाकडून एक टच करून पुन्हा परत आपल्या माघारी मैदानामध्ये. आता मात्र या ठिकाणी जर्सी तीन नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाईसाठी सज्ज. या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करणार का, कोणत्या पद्धतीने गुणांची लयलूट करणार का, जिंकणार का, हरणार का, प्रयत्न करणार का, आपला संघ पुढे घेऊन जाणार का, या सर्व प्रश्नांचं उत्तर मात्र या ठिकाणी वेळ दाखवून देते आणि त्याचा मोबदला आपण निश्चितच घेणार. पुन्हा बोलतो या ठिकाणी जो की सामना या ठिकाणी ग्राउंड नंबर दोन वर रंगला जातोय के कवेलवाडी बनाम सुतारपाडा पाच पाच रेडचा हा मुकाबला या ठिकाणी do die red पुन्हा वळतोय या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वर देवराज चार नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू एक तीन अशी लढत. बघूया कोण पडले, कोणावर भारी आणि कोण जात आहे आपल्या घरी. आणि या ठिकाणी सुंदर अशी चढाई, पॉईंट मात्र चांगला टिपला जातो या ठिकाणी. दोन गुणाची लढत करतोय. पुन्हा मात्र भोमोली संघाकडे do die red करो किंवा मरो मित्र, केलंस तर पुढे जाणार, जर अपयश मिळालं तर घरी परतणार, असा हा या ठिकाणी खेळ. आणि या ठिकाणी चांगले नॉकआउट होतो या ठिकाणी ऑल आउट, भोमोली संघ ऑल आउट होतो या ठिकाणी. पद्धतीने लक्ष द्या, कोणत्याही संघावर अन्याय नाही होणार याची दक्षता घ्या.
ग्राउंड क्रमांक बाहेर.
पुन्हा होतो सामना ग्राउंड नंबर एक वर.
प्रकाश पिरकड प्रकाश पिरकड यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
विशू तीन नंबर जर्सी प्रदान केलेला घोडगाव संघाचा खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. कोणत्या पद्धतीने या ठिकाणी मला वाटतंय तीन गुणाची लढत करणार का? त्यांचा किती पॉइंट? तीन. या ठिकाणी मात्र सुपर रेड. जर का जे अगोदर जे बक्षीस होतं पाचशे रुपयाचं ते जर आता असतं तर निश्चितच या ठिकाणी घोडगाव संघाला मिळालं असतं, परंतु या ठिकाणी कोणती संधी अशी नाही आहे. त्या ठिकाणी एक किक मारून पॉईंट मारण्याचा प्रयत्न, प्रयत्नाला सफलता मिळते. एक पॉईंट मारून या ठिकाणी पुन्हा परत खेळाडू. चला या ठिकाणी उद्या तीन अशी या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
ग्राउंड क्रमांक दोन वरती सुतारपाडा हा सामना एका गुणाने विजय झालेला आहे.
पुन्हा देवराज, देवराज या ठिकाणी मात्र राज कोण करतोय? घोडगाव राज करतोय की भोमोली संघ घोडगाव संघावर राज करतोय?
ग्राउंड क्रमांक दोन वर
परंतु या ठिकाणी
पोरावाडी पेन. ग्राउंड क्रमांक दोन वर पळसदरी वर्सेस पोरावाडी पेन. दोन्ही संघाची ग्राउंड क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड क्रमांक दोन पळसदरी वर्सेस पोरावाडी पेन.
ग्राउंड नंबर दोन वर जो सामना चालू होता,
दोन्ही संघांनी ग्राउंड क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे.
ग्राउंड नंबर जो सामना चालू होता केळगाव सॉरी कबेलवाडी बनाम सुतारपाडा या संघामध्ये
स्वयंसेवकांनी ग्राउंड दोन आखून घ्यायचं.
आता मात्र चार जर्सी परिधान केलेला हा खेळाडू घोडगाव संघाचा श्रीकृष्ण भोमोलीच्या मैदानामध्ये चढाईसाठी डाव उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय आणि या ठिकाणी चांगला चौडा पाहायला मिळतोय.
त्याचप्रमाणे
काय डिफेन्स आहे, रायडर बॅक या ठिकाणी मात्र चांगला सुपर टॅकल पाहायला मिळतोय.
प्रेक्षकांना विनंती
आणि या ठिकाणी
प्रेक्षकांना विनंती आहे की आरडाओरड करू नका. सर्व दोन्ही संघाच्या प्रेक्षकांना विनंती आहे, आरडाओरड करू नका.
जर तू शेर आहेस तर मी पण सव्वा शेर आहे असा दाखवून देतो दाखवून देतो घोडगाव संघाचा हा खेळाडू या ठिकाणी. कारण मित्रा या ठिकाणी चांगले प्रदर्शन आपल्या गावासाठी करतोय असा हा खेळाडू या ठिकाणी घोडगाव संघाचा विशू. बघूया कोणत्या पद्धतीने पुढे वाढतोय. या ठिकाणी दोन्ही जर्सी परिधान केलेला हा खेळाडू या ठिकाणी पुन्हा चौडा पाहायला मिळतोय. काय सुपर या ठिकाणी चौडा. सामना तडजोडीचा असणार आहे. चला वाद घालू नका मित्रांनो. सामना जसं आतापर्यंत सामने चालू आहेत तसेच चालू द्या.
दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती आहे की आपण आरडाओरड करू नका.
या नियोजनामध्ये कोणताही गालबोट लागणार नाही याची लक्ष वेधलं जात या खेळावर.
त्याचप्रमाणे सीमारक्षक आपली व्यवस्थितपणे काम कामगिरी पार पाडताना चंद्रकांत दरवडे सीमारक्षक व्यवस्थितपणे कामगिरी पार पाडताना सीमारक्षक चंद्रकांत दरवडे व्यवस्थितपणे कामगिरी पार पाडताना पंचांचा निर्णय आणि सीमारक्षकाचा निर्णय अंतिम राहील.
पुन्हा
पंचांचा निर्णय आणि सीमारक्षकाचा निर्णय अंतिम राहील. घोडगाव संघाने पंचांची आणि सीमारक्षकाची उद्धत घालायची नाहीये. पाच पॉईंट द्यायचं.
चला चला वाद घालू नका. पुन्हा या ठिकाणी मात्र सामना रंगतोय, सामना सजला जातो या क्रीडा नगरीमध्ये. किरवली गावाच्या या नियोजनातून या ठिकाणी आपल्याला एक सुवर्ण संधी पाहायला मिळते. त्या सुवर्ण संधीचा सोनं करण्यासाठी प्रत्येक खेळाडू झुंजत आहे. प्रत्येक खेळाडू मित्रांनो आपण या ठिकाणी चषक पाहतोय. काय मात्र पाच पाच फुटाची चषक या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि त्या चषकसाठी या ठिकाणी प्रत्येक खेळाडू खेळला जातोय आणि सामना सामना या ठिकाणी संपतोय. निकाल या ठिकाणी करण्याचा कोण हरतोय कोण.